Good morning. तर माझी रोजची सकाळ होत असते अशी पहाटे 4 वाजता. उठल्यावरती सगळ्यात अगोदर मी गरम पाणी पिते. गरम पाणी पिताना मी 15 ते 20 मिनटं शांत बसून राहते आणि घोट घोट करून पाणी पिते. तुम्हाला माहिती, सकाळचे पहिले 7 मिनटं आपण जो विचार करतो, ज्या आपल्या भावना असतात, तसाच आपला पूर्ण दिवस जात असतो. आपण बायका घर संसारामध्ये इतका जीव ओततो की नेहमी अगोदर काम, जबाबदाऱ्या, मग आपलं आयुष्य एन्जॉय करायचं असं ठरवतो. पण कळत न कळत हे सगळं करता करता 40शी आणि 50शी कधी येते आपलं आपल्याला कळणार नाही. आणि मग या वयानंतर आपलं शरीर आपल्या मर्यादा दाखवायला लागेल. आजार, औषधं हेच आपले साथीदार असतील. म्हणूनच नंतर म्हणणं आता सोडून देऊयात, आजचा आनंद आजच जगूयात. कारण जशा जबाबदाऱ्या आयुष्यभर संपत नाही, तसंच आपलं वयसुद्धा थांबत नाही. सध्या मी हे 2 ब्रेसलेट घालत आहे. एक आहे सिट्रीन नॅचरल आणि दुसरं आहे रोज क्वार्ट्ज आणि कार्नेलियनचं कॉम्बिनेशन. तुम्हाला तर माहिती आहे मी क्रिस्टलचा बिझनेस करते, त्यामुळे प्रत्येक प्रकारचे क्रिस्टल माझ्याकडे आहेत. आता हे क्रिस्टल मी रात्रभर सेलेनाईट प्लेटवरती ठेवते, छान त्याच्यावरती चार्ज करून घेते आणि त्यानंतर सकाळी उठल्यावर आंघोळ झाल्यानंतर त्याला रेकी हीलिंग देते आणि छान अफर्मेशन दिल्यानंतर मी हे हातामध्ये घालते.
जेव्हापासून माझ्या क्रिस्टल आयुष्यामध्ये आलेले आहेत ना, तेव्हापासून माझं आयुष्य 360 डिग्री चेंज झालेलं आहे आणि म्हणूनच याचा मी बिझनेस चालू केला. कारण मला असं वाटतं की मला जसा फरक जाणवला आहे तसाच लोकांनाही त्यांच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह बदल जाणवू देत. मी माझ्या सगळ्या क्लायंट्सला पहाटे 4 ते 6च्या मध्ये रेकी हीलिंग पाठवत असते, पण त्या अगोदर मी स्वतःलासुद्धा हील करत असते, कारण मी हील झाल्यानंतरच माझी पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. आता माझी रेकी हीलिंग झालेली आहे, छान देवपूजा झालेली आहे. आज देवपूजा फक्त दिवाबत्ती अशीच केली, कारण आज शौर्याचे पप्पा ऑफिसमध्ये जाणार आहेत, म्हणून मला टिफिन बनवायचा आहे शौर्य आणि त्याच्या पप्पांसाठी. म्हणूनच मी देवपूजा थोडक्यात माझी करून घेतली. माझ्या डेली रुटीनमध्ये मी थोडंसं एक्सरसाइज करायचं आणि जमेल तितकं वॉकिंग करायचं असं ठरवलं आहे, कारण मीसुद्धा आता 35शीमध्ये आलेली आहे आणि मला माझ्या शरीराची योग्य काळजी घ्यायची आहे, तरच तर मी दिवसभर एनर्जेटिक राहू शकते आणि शौर्य आणि त्याच्या पप्पांची योग्य काळजी घेऊ शकते. एक्सरसाइज माझी हाफ आवर झाल्यानंतर मी लगेचच gratitude जर्नल लिहायला घेतलं. जवळजवळ आता 3 वर्ष होतील कृतज्ञता लिहिणे आणि कृतज्ञता व्यक्त करणे हा माझ्या जीवनाचा भाग झालेला आहे. मी जेव्हापासून कृतज्ञता व्यक्त करायला लागली आणि लिहायला लागली तेव्हापासून मला हव्या असलेल्या सगळ्या गोष्टी मला मिळालेल्या आहेत आणि मला खात्री आहे की ज्या गोष्टींची मी अपेक्षा करते त्यासुद्धा मला लवकरच मिळतील. कृतज्ञतेचा हा जार जेव्हा केव्हा मी बघते आणि त्यातल्या चिठ्ठ्या जेव्हा ओपन करून बघते तेव्हा मला खरंच माझ्याकडे किती साऱ्या गोष्टी आहेत ज्यांच्यासाठी मी कृतज्ञता व्यक्त केली आहे त्याची जाणीव होते आणि माझे पाय नेहमी जमिनीवरती राहतात. आणि सगळेजणं विचारतात ना, ताई तू इतकी पॉझिटिव्ह कशी आहेस, कसं काय गं तू इतकी शांत राहते आणि तुझे विचार इतके कसे छान आहेत, त्याचं कारणच हे आहे की मी कृतज्ञ राहते.
आता मी माझे 7 चक्राज बॅलन्स करणारं क्रिस्टल ट्रीने छानपैकी इथे बीजमंत्राचं मेडिटेशन करत आहे, ज्यामुळे माझ्या शरीरातील 7 चक्र संतुलित राहतील. त्यानंतर मी मिरर वर्क करते. आता मिरर वर्क म्हणजे काय, तर आरशामध्ये बघून स्वतःबद्दल पॉझिटिव्ह गोष्टी बोलणे, म्हणजेच अफर्मेशन बोलणे. आणि जेव्हापासून मी हे केलं आहे चालू, तेव्हापासून माझ्या आयुष्यात खूप छान बदल झालेले आहेत. तुम्हाला माझ्या डोळ्यामध्ये ती चमक दिसत असेल की मी स्वतःवरती किती प्रेम करते आणि माझा स्वतःवरती किती विश्वास आहे. कारण मिरर वर्क सहजपणे नाही जमत सगळ्यांना. तुम्हाला माहिती, सगळ्यात जास्त आपण निगेटिव्ह कोणासोबत बोलतो तर स्वतःसोबत, आणि त्याचप्रमाणे आपण घडत असतो. म्हणूनच स्वतःसोबतचा संवाद हा नेहमी पॉझिटिव्हच असला पाहिजे. आणि याविषयी जर तुम्हाला अजून डिटेल व्हिडिओ हवी असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनेलला Subscribe करायला विसरू नका. थोड्या वेळापूर्वीच मी पीठ मळून ठेवलं होतं, आता ते छान मऊ झालेलं आहे. आज मी डब्याला कोबीची भाजी बनवत आहे चणा डाळ टाकून, आणि त्यासोबतच असणार आहे नाश्त्याला नाचणी आणि रव्याचे मिक्स डोसे. छान होतात हे, मस्त कुरकुरीत होतात आणि हेल्दी पण आहे आणि झटपट होतात. हे मी दह्यामध्ये भिजवलेलं आहे. काल रात्री शौर्य आणि त्याच्या पप्पांना भाजी आणण्यासाठी उशीर झाला होता, म्हणून भाज्या निवडण्यासाठी, चिरून ठेवण्यासाठी मला तितका वेळ नाही मिळाला. सकाळच्या वेळेस डब्यासाठी मी शक्यतो अशाच भाज्या करते ज्या झटपट 5 ते 10 मिनिटांमध्ये होतील आणि जरी शौर्याच्या पप्पांनी डब्बा उशिरा खाल्ला तरी त्या खराब होणार नाहीत. आपण स्त्रिया जसं घर सांभाळतो ना, तसंच आपलं स्वप्नही जगू शकतो, कारण संसार चालवणाऱ्या हातातच देवाने निर्माणाची शक्ती दिली आहे. म्हणूनच स्वतःवरती विश्वास ठेवायचा, बाकी जग आपोआप बदलतं.
कारण घरातील प्रकाश फक्त दिव्याचा नसतो, तो आईच्या ऊर्जेचा असतो. आज आपलं शरीर जरी थकलेलं असलं तरी उद्या कुणाचं तरी प्रेरणास्थान असणार आहे. आपल्या शांततेतच एक मोठी ताकद दडलेली असते. संसारात सगळे रस्ते सरळ नसतात, पण प्रत्येक वाकणं आपल्याला मजबूत बनवतं. कमीत कमी अपेक्षा आणि खूप सारं प्रेम हाच खरं तर संसाराचा गोडवा असतो. आपण पडलो ना तरी पण चालेल, पण थांबायचं नाही. कारण आपली माया, आपले संस्कार हेच आपल्या घराला मंदिर बनवत असतात. नाती जपण्यासाठी नेहमी मोठं मन लागतं आणि ते फक्त एका स्त्रीकडे असतं. हां, पण या सगळ्यामध्ये आपण स्वतःला नाही विसरायचं. खरं तर सगळं सांभाळणं ही काही आपली जबाबदारी नाही, ती आपली क्षमता आहे. आपलं हसणं म्हणजे आपल्या घराचं सूर्यप्रकाश आहे. शक्ती, शांती, सहनशीलता हे त्रिकूट आपल्यामध्ये जन्मजात आहे आणि आपण जिथे प्रेम ओतणार तिथेच आनंद उमलतो. म्हणूनच तर संसार सुंदर होत नाही, तर तो स्त्रीच्या हाताने सुंदर केला जातो. आज हळदीचं लेपनसोबत मी रांगोळी हातानेच काढणार आहे. मला एका ताईंनी कमेंट केली होती की सगळं कसं तुम्हाला रेडीमेड हवं, म्हणूनच मी म्हटलं आज जरा हाताने रांगोळी ट्राय करूयात. आता खरं सांगू का, कोणाला आवडणार नाही हाताने रांगोळी काढायला? सगळ्यांनाच आवडेल. पण आता सध्या वेळेची मर्यादा हे सगळं लक्षात घेऊन आपण या सगळ्या ज्या काही आपल्याकडे सुविधा उपलब्ध आहेत त्यांचा वापर करतो. आता या उंबरठा पूजनाच्या व्हिडिओ जशा जशा व्हायरल गेल्या तशा तशा लोकांनी त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार प्रतिक्रिया दिल्या. आता काही लोकांचं म्हणणं आहे की हे हळदीचं लेपन करत बसणं हे वेळखाऊ काम आहे आणि शिवाय हे आपल्या इथे नाही तर कर्नाटक, तामिळनाडू त्या ठिकाणी केलं जातं.
मी तर एका व्हिडिओमध्ये एका फेमस ॲस्ट्रॉलॉजरला हे सांगताना ऐकलं की हे सगळं करू नये. का तर आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो, शिवाय तिथे अगरबत्ती, धूप लावतो, त्याच्यामुळे आपला उंबरठा खराब होऊ शकतो आणि उंबरठा खराब झाल्यानंतर त्याचं पावित्र्य टिकून नाही राहत. सोबतच त्यांनी असं म्हटलं आहे की तामिळनाडू आणि कर्नाटकामध्ये लोक घरामध्ये देवांची पूजा करतात, देवपूजेचं पावित्र्य राखलं जातं. आपल्या इथे महाराष्ट्रात असं केलं जातं का? आणि उगाचच तिथल्या रूढी परंपरा इथे कशाला आणायच्या, असे त्यांनी मत त्यांचे व्यक्त केले. मला खरंच खूप आश्चर्य वाटतं की आपण महाराष्ट्रामध्ये दारासमोर रांगोळी नाही काढत का? बरं ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये दारासमोर रांगोळी नसतील काढत, आपण त्यांची कॉपी करत असू आणि इथे दारासमोर रांगोळी काढत असू. पण मला असं वाटतं आपण बाहेरच्या देशातील लोकांचे जसे मॉडर्न कपडे, मॉडर्न विचार आणि इतर गोष्टी कॉपी करतो, त्या बरं चालतात आपल्या देशामध्ये, पण आपल्याच देशातील एका दुसऱ्या राज्यातील संस्कृती दुसऱ्या राज्याने जर कॉपी केली, बरं कॉपी म्हणजे काही असं नकारात्मक गोष्ट तर नाही केली ना, काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टच करत आहोत ना, ज्याच्यामुळे आपल्याला प्रसन्न वाटतं, करणाऱ्या स्त्रीचं मन रमतं, घरात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना प्रसन्न वाटतं, घरामध्ये लक्ष्मी येते, घरातल्या लोकांनाही छान वाटतं. मग याच्यामध्ये वाईट असं काय आहे? म्हणजे असं झालं आहे की एखादी रील व्हायरल गेली की तिच्या खाली निगेटिव्ह कमेंट्स आल्याच पाहिजे आणि तिथे लोकांनी त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार आपले विचित्र मत मांडलेच पाहिजे, मग ते काहीही असू दे. ठीक आहे ना, तुम्ही तुमचं मत मांडा, पण इतक्या विचित्र पद्धतीने कशासाठी? एखादी पॉझिटिव्ह गोष्ट एखादी दुसरी व्यक्ती करत आहे ती थांबवण्यासाठी तुम्ही स्वतः इतके निगेटिव्ह का होत आहात? इतके निगेटिव्ह विचार तुम्ही त्या कमेंटमध्ये का मांडत आहात? आता निगेटिव्ह विचार मांडताना तुम्हाला निगेटिव्ह विचार करावा लागला, निगेटिव्ह भावना जगाव्या लागला, निगेटिव्ह टायपिंग करावी लागली आणि मग ती निगेटिव्हिटी तुम्ही समाजामध्ये पसरवली आहे. मग ते चालतं का? ते योग्य आहे का? त्यापेक्षा मला वाटतं उंबरठा पूजन करावं, साधं सोपं, तुम्हाला जमेल तसं करावं आणि बघा किती पॉझिटिव्ह फील होईल.
पुण्यामध्ये आता चांगलीच थंडी चालू झालेली आहे. शौर्याला आंघोळ झाल्यानंतर इतकी थंडी वाजत होती की तो मला म्हणत होता, मम्मा मला घट्ट पकडून घे, मला खूप थंडी वाजत आहे. मी त्याला म्हणत होते, अरे 2 मिनटं थांब, मी तुझी क्रीम आणते. पण तो म्हणत होता, नाही नाही, तू नको जाऊस. शौर्याच्या पप्पांची आणि त्याची आंघोळ झालेली आहे. आता मी पटकन दोघांचा डब्बा पॅक करून घेत आहे आणि गरम गरम डोसे काढायला घेतले आहेत. गेल्या काही दिवसांपासून मी शौर्यला एकटी एकटी घाबरलीस ना हे गाणं ऐकवत आहे आणि त्याला ते आता इतकं आवडत आहे, तो मला ते गाणं सारखं लावण्यासाठी सांगतो. आणि दुसरं हे दमलेल्या बाबांची कहाणी. शौर्याला शाळेमध्ये सोडण्यासाठी त्याचे पप्पा आणि मी दोघंही नेहमी एकत्र जातो. जरी त्याचे पप्पा ऑफिसचं काम घरून करणार असले तरीसुद्धा ते रोज येतात आणि आम्ही दोघंजणं त्याला शाळेत सोडल्यानंतर न चुकता शिवमंदिरला जातो.